नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत घरामध्ये वास्तुदोष कमी करण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स ज्या मी वापरते त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर घरात आनंदी वातावरण ठेवण्यासाठी काय गोष्टी वापरायच्या, कोणत्या गोष्टींचा उपयोग करायचा या शेअर करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे देवघर हे आपलं ईशान्य कोपऱ्यामध्ये असावं, म्हणजे आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये. पण जर नसेल, जागेअभावी जर अडचणी असतील तर तुम्ही पश्चिम भिंतीलाही पूर्वेकडे तोंड करून देवघर ठेवू शकता. कारण माझं जे आधी जुनं जे घर होतं त्यामध्ये कसलाही वास्तूनुसार काहीही नव्हतं, परंतु माझं देवघर हे पश्चिम भिंतीला होतं, ते चालू शकतं असं मला एका ब्राह्मणाने सांगितलेलं होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला मुलांसोबत उभा राहून थोडंसं शुभंकरोती हरिपाठ वगैरे म्हणायचं, 5 मिनटं वेळ घालवायचा, म्हणजे घरात एक आनंदी वातावरण राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींना थोडंसं किचनमधलं नॉलेजही द्यायचं, कारण त्या उद्या बाहेर जर एकट्या शिकायला गेल्या तर त्यांना अडचण यायला नको, म्हणून त्यांच्याच आवडीचे पदार्थ थोडेसे त्यांच्याकडून करून घ्यायचे. दुसरी गोष्ट म्हणजे दारामध्ये आवर्जून रांगोळी असावी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दर अमावस्येला जमलंच तर हळदीचं लेपन जरूर असावं, म्हणजे हळद आणि गोमूत्र सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्वच्छता झाल्याच्या नंतर उंबऱ्यावरती लावायचं, दिवे लावून उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी, बाहेरच्या निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही म्हणून. आणि मानसिकता जर थोडीशी चलबिचल होत असेल, मन प्रसन्न नसेल तर काय करायचं, सोपा उपाय आहे. सकाळी लवकर उठायचं, सूर्याला अर्घ द्यायचं, किंवा जर अर्घ देणं जमत नसेल तर 5 मिनटं आपण सूर्य उगवण्याच्या आधी जाऊन उभं राहायचं. बघा किती छान वाटतं, सकाळची हवा इतकी सुंदर आणि त्यात सूर्योदयाचं म्हणजे सूर्यदेवतेचं दर्शन घेऊन यायचं फक्त, अतिशय प्रसन्न वाटतं. करून बघा एकदा. आणि नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, किचन तर सतत स्वच्छ असावं मान्य आहे मला, परंतु जेव्हा तुम्ही किचनमध्ये काम करता त्यावेळेस तर ते स्वाभाविक आहे खराब होणं. दिवसभर जरी त्याच्यावरती पसारा राहिला तरी हरकत नाही, परंतु संध्याकाळी झोपताना अगदी स्वच्छ करून झोपायचं, एवढी काळजी घ्यायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्यालाच खूप छान वाटतं आणि एकदम प्रसन्न अशा किचनमध्ये काम करायलाही उल्हास येतो. आणि मुलांसोबत महत्त्वाचं म्हणजे वेळ घालवायचा.
3 किती राहतील?
3.
3. हे बघ, 3 चॉकलेट हे तर बरोबर. मी तुला एकही चॉकलेट दिलं नाही, मग माझ्याकडे किती चॉकलेट राहिले? 3 ना, बरोबर आहे की नाही? म्हणून इथं 3. आता मला एक सांग, हे किती येतं बटरफ्लाय?
इथं काय सांगा.
हे मायनस साईन आहे बाळा, म्हणजे काय? सबट्रॅक्शन. काय?
इथं काय?
हा, आता हे बटरफ्लाय किती येतं?
4.
4. Write down there 4.
कधी
हा. आता मायनस, इथं 0, इथं काही नाही म्हणजे 0.
4 0
4 minus 0 is equal to 4.
4
Very good. आता हे बघ, हे किती येतं?
1 2 3 4 5
Count once again. No.
1 2 3 4 5 6
Very good. किती येतं?
6
Write down there 6. शाबाश. हा, आता इथं काही नाही म्हणजे काय आहे?
0.
Very good. अगं माझं सोनं किती हुशार आहे ग. कसं काय?
इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगेल ताईंनो, मुलांसोबत वेळ द्या, कारण जगातली कोणतीही गोष्ट अशी नाही आहे की ती तुम्हाला परत मिळू शकत नाही. परंतु एकदा जर मुलांचं बालपण निघून गेलं तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तर ते बालपण कधीही तुम्हाला परत मिळणार नाही. त्यामुळे जेवढं काही जे व्याप असू द्या तो तुमचा वेगळा ठेवा, परंतु अर्धा एक तास मुलांसोबत आवर्जून घालवा. कारण ना मी बघती छोटी छोटी मुलं, मी जेव्हा शाळेमध्ये त्यांना विचारते ना, तर त्यांना पेरेंट्सला बऱ्याच जणांना असं एक खंत असते की आमच्या पेरेंट्सला आम्हाला द्यायला वेळ नाही किंवा आम्ही घरीच नसतो. आम्ही 3 वाजता स्कूलमधून गेलो की 4 वाजता ट्युशनला जातो, 7 वाजता घरी येतो, मग कुठंतरी थोडंसं खातो आणि आम्ही लगेच झोपतो आणि उरलेल्या वेळात फक्त मोबाईल बघतो. जेव्हा हे मी ऐकते ना, मला फार वाईट वाटतं. असं नाही, आपल्या घरामध्ये जर आनंदी वातावरण असायला हवं वाटत असेल तर आपण मोबाईल पहिला लांब ठेवून द्यायचा. जेव्हा तुमच्या घरामध्ये मुलं असतील तेव्हा तुम्ही अजिबात मोबाईलला हात लावू नका, तर ते तुमचं बघतील आणि तुमचं ते फॉलो करतील. कारण तुम्ही जर मोबाईल घेऊन बसलात तर त्यांना माहीत असतं आपल्याच आईवडिलांना मोबाईल आवडतो म्हणजे नक्कीच ती गोष्ट चांगली आहे, मग आपण का नाही घेऊ, मग ते मोबाईल घेतात. आणि सकाळी सकाळी सूर्य उगायच्या आधी अंगण झाडायचं आणि एक छोटीशी रांगोळी काढायची. वास्तुदोष फार कमी होतात. आणि जर घरामध्ये कुठे वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मोरपिसारी ठेवू शकता. मोरपिसाऱ्यामुळे घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न राहतं आणि त्याचबरोबर वास्तुदोष हा नाहीसा होतो. हे खूप महत्त्वाचं आहे. किचनमध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये मनी प्लांट असावा, कारण बरेच जण म्हणतात मनी प्लांट लावावा पण कोणत्या दिशेला, त्याची जर ठराविक दिशा असेल तर त्याचं महत्त्व किंवा त्याचा उपयोग चांगला होतो. आग्नेय दिशेमध्ये मनी प्लांट आवर्जून असावा, कारण तो आपल्या किचनमध्ये काम करता करता गृहिणींना आनंदी ठेवण्याचं काम करतो. आणि आता जे RO आलेले आहेत ते आल्यापासून शक्यतो लोकं भांड्यामध्ये किंवा माठामध्ये पाणी साठवणं बंद केलेलं आहे, कारण माठ ठेवला तर तो पाझरतो आणि फिल्टरचं पाणी पाझरून जाण्यापेक्षा मग न ठेवलेलं बरं. परंतु जर वास्तुदोष कमी करायचं असेल तर घरामध्ये एखादा पॉट ज्याच्यामध्ये पाणी साठवलेलं असावंच असावं, हे महत्त्वाचं आहे. आणि बेडरूममध्ये निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे भीमसेन कापूर ठेवायचा. शक्यतो घड्याळ हे पूर्व भिंतीलाच असावं याची काळजी घ्यायची. म्हणजे जेव्हा कधी आपल्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही आणि घरामध्ये जेवढे घड्याळ असतील ते शक्यतो एकाच टायमिंगने असावे. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, ह्या घड्याळाचा वेगळा टाईम, दुसऱ्या घड्याळाचा वेगळा टाईम, असं नको. आणि पूर्व भिंतीलाच आपल्या घरातल्या मुलांची हसरी फोटो ही लावावी, म्हणजे घरामध्ये वास्तुदोष खूपच कमी होतो, हे महत्त्वाचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये हत्तीची जोडी असेल तर अतिशय उत्तम. आपल्या घरामध्ये वास्तुदोष कमी करण्यासाठी हत्ती आवर्जून असावेत, कारण ही हत्ती म्हणजे कोण, गजलक्ष्मीचं रूप असतं आणि ते ठेवा. दारामध्ये तुळस ही हिरवीगार असायला हवी. जर तुळस खराब होत असेल वारंवार तर तुम्ही जेव्हा खराब होते तेव्हा लगेच बदलून दुसरी तुळस लावायला हवी. जर व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.